लायन्स क्लब ऑफ जालना की वतीनं गर्भमुख कॅन्सर प्रतिबंधक मोफत लसीकरण आज दिनांक 18/2/2025 मंगळवारला सकाळी 8 वाजल्यापासून या ठिकाणी मोठा उत्साह आहे. आतापर्यंत जवळपास 350च्या वर लसीकरण झालेलं आहे आणि ज्या मुलींनी ही लस घेतलेली आहे, आता RHP शाळेच्या मुली आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया लस घेतल्यानंतर त्यांना काय वाटतं, त्यांची प्रतिक्रिया. तुमचं नाव सांग बेटा.
मानसी दत्तात्रय जाधव. आम्ही सर्व राष्ट्रीय हिंदी विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहोत आणि ही लस नक्कीच आमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल हे आम्हा सर्वांना माहीत आहे आणि अशीच ही योजना दरवर्षी राबावी ही आमची सर्वांची इच्छा.
वा, गुड.
नेक्स्ट, पुढं नाव सांगायचं.
मेरा नाम राजेश्वरी अग्रवाल है. लस अच्छी थी, इसकी कोई साइड इफेक्ट भी नहीं है, तो ये हर साल होना चाहिए.
हां, नेक्स्ट कोण बोलतोय तुम्ही?
आणि यांच्यामुळेच आम्ही सर्व मुलींचं जीवन आयुष्य खूप चांगले असेल हे आम्हाला नक्कीच माहीत आहे. आम्ही सर्वांच्या वतीने लायन्स क्लबला धन्यवाद मानण्यात.
Thank you बेटा.
Thank you.
सर्वांचे धन्यवाद, आभार.